नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण शिकणार आहोत दशांश अपूर्णांकांचा लसावी व मसावी काढणे. नाव टाका मित्रांनो पटकन.
दशांश अपूर्णांकांचा लसावी व मसावी काढणे. दशांश अपूर्णांकाचा लसावी व मसावी काढणे. ठीक आहे. हा जरा टफ पॉइंट आहे मित्रांनो, नीट समजून घ्यायचं. पहिलं गणित तुम्हाला समजून सांगणार एकदम स्टेप बाय स्टेप, बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपलं चाललेलो आहोत
आपण. आता ऍडव्हान्स लेवल सुरू झालेली म्हणून नीट समजून घ्या. ठीक आहे. आता ऍडव्हान्स मध्ये काय शिकवणार आहोत, पॉईंट मध्ये जर तुम्हाला संख्या आल्या तर त्यांचा लसावी व मसावी कसा काढता बघा. एक उदाहरण तुमच्या स्क्रीनवर दिलेलं आहे, तुम्ही सुद्धा सोडवा, मी सुद्धा सोडवतो. ज्यांना समजत असेल त्यांनी पटापट उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये, आणि ज्यांना समजत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी त्यांना स्टेप बाय स्टेप, पहिलं गणित आहे म्हणून तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप शिकवतो. ठीक आहे. उदाहरण घ्या मित्रांनो, काय दिलेलं उदाहरण, 1.5, त्याच्यानंतर 0.25, बरोबर. त्याच्यानंतर परत काय आहे 0.005. हे झालं, हे आहे आपलं उदाहरण. ठीक आहे. यांचा काय काढायचा मित्रांनो, यांचा लसावी व मसावी काढायचा आहे. ठीक आहे. यांचा काय काढायचा आहे, लसावी व मसावी. म्हणून नीट समजून घ्या, पहिलं उदाहरण आहे. आता लिहून घ्या, हे 5 आहे, 25 आहे आणि 15 आहे, बरोबर. हे 5 जसेचे तसे लिहायचे. इथं काय लिहिले आपण, हे 5 जसे तसे, हे 25 जसेचे तसे लिहायचे, 25 जसेचे तसे, आणि हे 15 जसेचे तसे, म्हणजे सॉरी 1.5 म्हणजे 15 लिहायचे. पॉईंट काढून टाकायचं, एकामध्ये सुद्धा पॉईंट ठेवायचा नाही. पॉईंट दिसतं का तुम्हाला इथे? इथे हा पॉईंट आहे, इथे सुद्धा पॉईंट आहे आणि इथे.
आणि चेक करायचं, काय चेक करायचं, पॉईंट नंतर सर्वात जास्त संख्या कोणत्या अंकामध्ये आहे, कोणत्या संख्येमध्ये आहे बघायचं. इथे पॉईंट नंतर एकच संख्या दिलेली आहे, बरोबर. इथं पॉईंट नंतर 2 अंक दिलेले आहे, बरोबर. आणि इथं पॉईंट नंतर 3 अंक दिलेले आहे. म्हणजेच काय, सर्वात मोठे पॉईंट नंतर किती अंक दिलेले आहे, 3 अंक दिलेले आहे. म्हणून त्यांचं सर्वांचं एक समान करून घ्यायचं, संख्या समान करायच्या. म्हणजे कसं, इथे पॉईंट नंतर 1 आहे म्हणून सगळ्यात जास्त पॉईंट जसे तसा. इथे पॉईंट नंतर 2च आहे, पण 3 पाहिजे ना, 3 पाहिजे की नाही पाहिजे,
म्हणून इथं 0 लिहायचा. कुठे लिहायचा, 1 0 इथे लिहायचा. इथे पॉईंट नंतर एकच अंक दिलेला आहे, पॉईंट नंतर एक अंक आहे, इकडे पॉईंट नंतर 3 अंक आहे, एक अंक आहे म्हणून आपल्याला 2 अंक परत ऍड करावे लागतील त्यामध्ये. म्हणून काय करायचं, परत एक, परत 2 0 लिहायचे इथं, 1 आणि 2. कळालं मित्रांनो?
इथं आता झालेले पॉईंट नंतर 3, बघा एक पॉईंट नंतर 3, हे पॉईंट नंतर 3 आणि इथं पॉईंट नंतर 3 म्हणजेच फक्त 5 आहे, शून्याला काही अर्थ नसतो. पण शून्याला पुढे असलं तर अर्थ असतो, मागे असलं तर अर्थ नसतो. कळालं इथपर्यंत मित्रांनो? तर नीट समजून घ्या. 3 अंक झाले तुमचे. त्यानंतर काय करायचंय, यांचा डायरेक्ट लसावी व मसावी काढून घ्या सोप्या पद्धतीत. तुम्हाला सर्व काही शिकवले लसावी व मसावी कशा प्रकारे काढता. याला काय करायचं, 5 ने भाग द्या. 5 5 त्रिक 15, 5 5 25 आणि 5 1 5. इथपर्यंत कळालं तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीत. परत शून्य जसे तसे खाली मांडायचे, हे शून्य, हे 2 शून्य, बरोबर. हा एक आहे म्हणून इथं शून्याचा अर्थ काही नाही आहेच नाही तिथं शून्य. परत तुम्ही कशाने भाग देऊ शकता, परत 5 ने भाग द्या. 5 ने भाग दिला, 5 सक 30, हा शून्य जसं तसा, 5 10 50, हा एक जसाचे तसा उतरला खाली. त्यानंतर काय मित्रांनो, 10 ने भाग जाऊ शकतो यांना, पुन्हा 10 ने भाग द्या, इथे उरला 6, हा 10 1 10 1. काय झालं मित्रांनो, सगळ्यात पहिले नीट समजून घ्या की यांचा लसावी काय येणार आहे, सॉरी मसावी काय येणार आहे. मसावी यांचा 5 येईल. काय येईल 5, कारण पहिल्यांदा 5 ने सर्व अंकांना भाग गेला, नंतर सम सम एक विषम म्हणजेच काय नंतर भाग जाणार नाही, म्हणून याचा मसावी काय येणार आहे नीट समजून घ्यायचं. याचा मसावी झालेला इकडे 5 मसावी. मी आता सुद्धा इथं मान्य केली असती, पण तुम्हाला नीट समजावं म्हणून थोडंसं लेट मान्य करू आपण. नंतर काय मित्रांनो झालं, आता इथं फक्त 6 उरले म्हणून परत 6 1 6 झाले, सर्व काही संपलं, सर्व समान. आता काय यांचा गुणाकार करायचा कसा, 5 गुणिला 5 गुणिला 6 गुणिला 10, बरोबर. इथपर्यंत आले तुम्ही, गुणाकार करा 60. कळालं, नीट समजून घ्या, पहिलं उदाहरण आहे. नंतर 5 5 25, इथपर्यंत कळालं. नंतर परत यांचा गुणाकार करा, काय येईल यांचा गुणाकार, 25 सक 150, बरोबर. 25 सक 150, 25 सक 150 आणि हा शून्य जसाचे तसा खाली, म्हणजेच काय झालं मित्रांनो 1500, बरोबर. हे 1500 झाले. इथे लसावी, पण लसावी केव्हा होणार आहे, अजून हा पूर्ण लसावी झालेला नाही, नीट समजून घ्यायचं म्हणून तुम्हाला सांगितलं होतं, नीट समजून घ्या. आता हे झालेलं आहे इकडे पूर्ण. त्यानंतर इथं मांडणी करतो अजून, नीट समजून घ्या. पहिलं उदाहरण आहे, हे 1500 जसेचे तसे लिहायचे, इथं येईल म्हणून तुम्हाला इथं मांडणी करतोय. 1500 जसेच्या तसे लिहिले आपण. त्यानंतर हे 5 मसावी ना, हे 5 सुद्धा जसे तसे लिहायचे, 5, बरोबर. एक 5 इथे लिहा, 5.
पॉईंट नंतर किती अंक होते सर्वात जास्त? 3 होते ना. आपण वाय 0 नंतर पॉईंट नंतर 3 अंक होते. तसंच पॉईंट नंतर 3 अंक डावीकडे सरकायचं लसावीमध्ये आणि मसावीमध्ये सुद्धा सरकायचं. 1 2 3 हे झाले पॉईंट नंतर 3 अंक. तसंच हे सरकायचं 1 2 3 म्हणजेच काय 2 0 ते 1 2 आणि हा पॉईंट नंतर 2. बरोबर कळालं तुम्हाला काय केलेलं आहे? 3 अंक डावीकडे सरकलेलो आहोत आपण. तुम्हाला इथं कळायला पाहिजे म्हणून इथं लिहिले होते. म्हणजेच काय याचं उत्तर काय येईल मित्रांनो? याचं उत्तर येईल, इथं जरी लिहिलं तरी जमतं, पण इथं लिहून घेऊ म्हणजे तुम्हाला नीट समजेल. याचा मी बाजूला सरकतो, यांचा लसावी येईल, लसावी येईल यांचा लसावी येईल 1.5 म्हणजेच काय 1.5 आणि मसावी येईल 0.005. नीट समजलेलं आहे का तुम्हा सर्वांना? सर्व काही नीट समजवलंय स्टेप बाय स्टेप कळालं? हे पॉईंट कसे गेले? पॉईंट नंतर 3 अंक होते म्हणून तुम्हाला इथं 3 अंक मांडले बघा. पॉईंट नंतर 3, हे 3 सर्वात जास्त होते ना, इथं एकच होता, इथं एक होता, मग इथं पुढे आपण 2 0 घेतले. इथं 2 अंक होते, 3 पाहिजे म्हणून 1 0 वाढवला. इथं 3 ऑलरेडी होते, 5 जसे तसं खाली उतरवला. कळालं इथपर्यंत? अगदी सोप्या पद्धतीत आहे. बेसिक गणित तुमचं घेतलेलं होते अगोदर, आता हे ऍडव्हान्स लेवलचे गणित तुमचे सुरू झालेले आहे. ठीक आहे, आता बघूयात याच टॉपिकवरील पटापट काही प्रश्नांचे उत्तर द्या जे पोलीस भरतीला वारंवार रिपीट होत आहेत प्रश्न. पटापट उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये, काही क्षणात तुम्ही याचं योग्य उत्तर देऊ शकता. कळालं ना तुम्हाला? लसावी आणि मसावी, हा झाला तुमचा मसावी, हा झाला तुमचा लसावी. बघूयात पुढील कोणते प्रश्न येत आहेत तुमच्या स्क्रीनवर आणि त्यांचं योग्य उत्तर काय असणार आहे. पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आलेला आहे मित्रांनो. काय प्रश्न दिलेला आहे बघा. प्रश्न आहे की मसावी काढा. मसावी काढायचा आहे अपूर्णांकांचा. पटकन काढा मित्रांनो, सोपा प्रश्न आहे आणि सोपं याचं उत्तर आहे. तुम्हाला स्टेप बाय स्टेप पहिलं गणित अगदी स्टेप बाय स्टेप बेसिक पासून शिकवलं, अगदी बेसिक, काही क्षणात अगदी बेसिक पासून. ज्यांना येत आहे त्यांनी पटापट उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये. ज्यांना येत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला सर्वांना सोडून दाखवतो. ठीक आहे, काही क्षणात उत्तर देऊयात आपण. बघा काय दिलेलं आहे तुम्हाला, असं लिहिलं आहे की 0.15, 3.0 आणि 45 हे तुमचं उदाहरण झालं. यांचा लसावी व मसावी काढायचा आहे. यांची मांडणी कशी येईल मित्रांनो? पॉईंट नंतर सर्वात जास्त संख्या कुठे दिसत आहे, अंक कुठे दिसत आहे? 0.15 म्हणजे पॉईंट नंतर 2 अंक दिलेले आहे, बरोबर. ते पॉईंट काढून घ्यायचा. आता पॉईंट काढून घ्यायचा, लिहायचे कसं लिहिणार तुम्ही? 15 3 आणि हे 45 झालं तुमचं. इथं काय सोपी पद्धत आहे. 15 नंतर पॉईंट नंतर 2 अंक आहे, इथे 2, इथे 2 द्यायची गरज नाही कारण ऑलरेडी हे 2 पुढे प्लस मध्ये आहे. इथे 3 पॉईंट नंतर एकच अंक होता, पण इथे 2 घ्यायचे आता, 1 2. इथे पॉईंट नंतर काहीच नाही आहे म्हणून परत 2 घ्यावं लागले इथे. ठीक आहे, घ्या पटकन मित्रांनो, 1 2 झाले 2 अंक. बस मग तुमचं उदाहरण आलेलं आहे. आता यांचा पटकन मसावी काढायचा. काय मसावी यांना सर्वांना कोणत्या अंकाने भाग जाते, कोणत्या संख्येने भाग जाते चेक करा. ऑप्शन मध्ये तुम्हाला 5 पण दिसणार, 5 ने पण जाईल पण तुम्हाला परत 3 ने भाग द्यावा लागेल. म्हणून डायरेक्ट मोठ्यात मोठ्या संख्येने, मसावी म्हणजे मोठ्यात मोठी संख्या द्या डायरेक्ट 15 ने भाग मित्रांनो. 15चा पाडा पाठ असेल तर 15 1 15, 15 दुने 30, 15 त्रिक 45 हे 0, जसे तसे. मसावी काढायचं आहे. मसावी काढण्यासाठी विषम आपलं सॉरी सम सम विषम सगळं सम पाहिजे किंवा प्रत्येकाला भाग गेला पाहिजे. ठीक आहे, पण आता इथं 20ला भाग, 20 आणि 30ला भाग जाऊ शकतो 10ने, पण 1ला भाग जाऊ शकत नाही. म्हणून काय मित्रांनो याचा मसावी काय येईल, 15 येईल. 15, नीट समजून घ्या, 15. पण काय, पण पॉईंट नंतर 2 0 दिलेला आहे म्हणून डावीकडे तेवढे अंक सरकायचे. म्हणजे कसं आहे 1 2 0, म्हणजेच काय ऑप्शन मध्ये तुम्हाला 15 सुद्धा दिसेल, 1.5 सुद्धा दिसेल, 0.15 सुद्धा दिसेल आणि 0.015 सुद्धा दिसेल. पण नीट समजून घ्यायचं, 2 अंक दिलेले आहे पॉईंट नंतर म्हणून 2 अंक तुम्हाला डावीकडे सरकायचे. यात तर याचं मसावी काय येणार आहे, पॉईंट दिसतोय ना सर्वांना, याचा मसावी झाला पण 0.15. आणि बघा काय विद्यार्थी आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये मी सोडवण्याच्या अगोदरच उत्तर दिलेले होते. कसं काय त्यांनी उत्तर दिले मित्रांनो, कारण त्यांच्याकडे नोट्स आहे, आपल्याला बेस्ट नोट्स आहे आणि त्या नोट्समध्ये हे सर्व काही तुम्हाला बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत स्टेप बाय स्टेप शिकायला मिळेल. टेन्शन घेऊ नका, सर्वांसाठी अगदी बेस्ट स्टेप बाय स्टेप आपण शिकवतो आणि सर्वांना समजेल आणि उमजेल अशा भाषेमध्ये आपल्या नोट्स आहे. बघूयात पुढील कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न काय दिला मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की मसावी काढायचा, पुन्हा एकदा मसावी काढा. सोपी पद्धत आहे, सोपा प्रश्न आहे. खूप छान प्रकारे मागील प्रश्नाचे उत्तर सर्वांनी काढलेले. व्हेरी गुड मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी खूप छान प्रकारे काढले उत्तर. त्याचप्रमाणे या सुद्धा प्रश्नाचे उत्तर द्या. ज्या विद्यार्थ्यांना प्रश्नांचे उत्तर सोडवता येत आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांना जमत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी पटापट कमेंट बॉक्समधले उत्तर जे आहे ते योग्य उत्तर आहे का नाही ते सांगेल तुम्हाला. ठीक आहे, बघूयात आता काय प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न काय मांडणी केलेली मित्रांनो, 0.07 नंतर 0.14 नंतर 2.1 आणि 2.80. बरोबर मित्रांनो, हाच प्रश्न आहे ना, तो कशा प्रकारे सोडवला जातो बघा. अगोदर त्याची मांडणी करून घ्या. पूर्ण संख्या लिहा, 7, नंतर 14, नंतर 21, नंतर 28. ठीक आहे, हे झाले पूर्ण संख्या आपल्या. त्यानंतर यांना पटापट भाग द्यायचा आहे मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे मसावी काढण्याकरिता या सर्वांना भाग द्यावा लागेल. भाग द्या, कशा प्रकारे भाग देऊ शकता तुम्ही? अगदी सोप्या पद्धतीने. हे 80 लिहा बरं का इथं, नंतर म्हणणार. यांना कशाने भाग जातोय? यांना जातोय 7ने भाग, बरोबर? 7ने या सर्व संख्यांना भाग जाईल. भाग द्यायचा मग मित्रांनो पटकन. 7 1 7, 7 2 14, 7 3 21, 7 चौक 28 40, 0 जसं तसं खाली आला. परत सम सम विषम विषम, सम सम विषम विषम आले. म्हणजेच काय, एका कोणतीच अशी एक संख्या नाही ज्या संख्येने या सर्वांना भाग जाईल. मसावी म्हणजे एकाच संख्येने या सर्वांना भाग गेला पाहिजे, पण आता भाग जाऊ शकत नाही. का जाऊ शकत नाही? कारण काही समसंख्या आहे, काही विषम संख्या आहे. ठीक आहे, जर समसंख्या असते तर 2ने परत भाग जाऊ शकला असता, आणि विषम संख्या असते तर 5ने सुद्धा भाग जाऊ शकला असता किंवा 3ने सुद्धा भाग जाऊ शकला असता. काही ठराविक संख्या आहे अशा, जसं की 5, 15, 25, 45, 35 वगैरे असं. ठीक आहे, तर बघूयात आता हे 7 कशा प्रकारे मांडणी केले जाईल मसावीसाठी. हे 7 जसे तसे मांडणी केले मित्रांनो आपण. चेक करा, पॉईंट नंतर सर्वात जास्त अंक कुठे आहे? 2. पॉईंट नंतरचे 2च अंक आहे ना, म्हणून काय मित्रांनो 1 2.0, म्हणजेच काय याचा मसावी काय येईल मित्रांनो 0.07 याचा मसावी येणार आहे. भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे, त्या सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. खूप छान प्रकारे तुमचा अभ्यास चालू आहे, असाच अभ्यास चालू ठेवा. व्हेरी गुड तुमच्या सर्वांसाठी. ॲडव्हान्स लेवलचे प्रश्न आहेत आणि ॲडव्हान्स लेवलचे याचे उत्तर आहे आणि तुम्ही काही क्षणातच याचे योग्य उत्तर दिले. व्हेरी गुड मित्रांनो, खूप छान. बघूयात आता पुढील कोणता प्रश्न तुमच्या स्क्रीनवर येत आहे आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न काय दिलेला आहे मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की लसावी व मसावी काढायचा आहे. लसावी आणि मसावी दोघं काढायचे. कळालं तुम्हाला? पटकन काढा उत्तर. मागील तुम्ही मसावी काढला होता, त्याचप्रमाणे पुढील लसावी सुद्धा काढायचा आहे. म्हणजे एक स्टेप वाढणार आहे फक्त, जास्त काही महत्वाची गोष्ट नाही, जास्त काही कठीण गोष्ट नाही. तुम्हाला सर्व काही शिकवलंय अगोदर. प्रत्येक टॉपिकवर स्पेशल स्पेशल विषय घेतलाय मित्रांनो, स्पेशल स्पेशल टॉपिक घेतला प्रत्येकाचा. म्हणजे लसावीचा स्पेशल टॉपिक घेतलाय, मसावीचा स्पेशल टॉपिक घेतलाय. त्यानंतर आता ॲडव्हान्स लेवलचे सुद्धा चालू आहे लसावी व मसावी. ठीक आहे, बघूयात आता याचा प्रश्न काय आहे आणि याचं योग्य उत्तर काय असणार आहे मित्रांनो. प्रश्न काय आहे मित्रांनो बघा, 0.04 बरोबर, त्यानंतर 0.20 आणि त्यानंतर 12. आता या संख्या जसे तसं मांडून घ्यायचं नेहमीप्रमाणे आपलं कसं, हे 4 20 आणि 12. चेक करा आता काय चेक करायचं, पॉईंट नंतर सर्वात जास्त अंक कुठे आहे? पॉईंट नंतर इथं 2 दिलेले आहे, इथे 2, पण इथे काहीच नाही आहे पॉईंट नंतर, म्हणून काय मित्रांनो 2 आहे, इथं 2 दिले, 2 आहे, 2 आहे, इथं 1 पण नाही आहे, म्हणून इथं पुढे 2 शून्य द्यावे लागतील, 1 2. ठीक आहे, आता चेक करा या सर्वांना कोणत्या एका संख्येने भाग जाईल, म्हणजे आपला मसावी काढण्याकरिता. व्हेरी गुड मित्रांनो, बघा तुमचे मित्र आहे काही कमेंट बॉक्समध्ये बघा किती पटापट उत्तर दिले त्यांनी. अशाच प्रकारचा अभ्यास चालू ठेवा. नोट्समध्ये हे सर्व काही दिलेले आहे, सर्व काही बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत सर्व काही नोट्समध्ये मिळेल तुम्हाला. 51 जणांच्या टीमने मिळून या नोट्स बनवलेल्या आहे. 51 जणांची टीम प्रत्येक पुस्तकातला अभ्यास करून या notes step by step basic ते ॲडव्हान्स अगदी सोप्या भाषेमध्ये स्टेप बाय स्टेप मांडण्यात आलेले आहे. समजून घ्या. यांना जातोय 4 ने भाग, 4 1 4, 4 5 20, 4 3 12, हे शून्य जसे तसे मांडणी केली मित्रांनो. सम विषम विषम म्हणजेच काय, यांचा मसावी 4 येणार आहे, बरोबर. पण 4 कसा येईल, अजून 4 कंप्लीट झाल्याने पॉईंट मध्ये उत्तर येणार आहे त्याचं. बघूयात आता लसावी पण काढायचं ना आपल्याला, पुढील स्टेप बघायची. पुढे कशाने भाग जाईल याला, परत 5 ने भाग जातोय मित्रांनो. बघा 5 1 5, 5 6 30, हा शून्य जसाचे तसा, बरोबर, शून्य जसा तसा आला आणि हा 5 आला, इकडे हा 1. आता 10 ने भाग जाईल, 6 ने पण भाग जाईल. 10 ने भाग दिल्यानंतर 6 होतील आणि 6 परत भाग द्यावा लागेल, म्हणजे 60च होणार आहे. त्यापेक्षा डायरेक्ट 60 ने भाग द्या मित्रांनो. 60 1 60 झाले. आता सर्व ठिकाणी 1 1. नंतर काय, या सर्वांचा गुणाकार करायचा, कसं, 4 गुणिला 5 गुणिला 60, कळालं? 4 गुणिला 5 हे सगळे मांडणी केली. नंतर गुणाकार करा, 4 पंचे 20 गुणिला 60, 0 0 जसे तसे मांडणी करा इकडे. 6 दुने किती होता, 12 होता, म्हणून इथे 12 लिहा, बरोबर. आता 1200 उत्तर आलेलं आहे का, 1200 उत्तर आलं का याचं? बिलकुल सुद्धा नाही. 1200 उत्तर येणार नाही. 1200 उत्तर येईल पण केव्हा, जेव्हा हे पॉईंट मध्ये नसतं. पण इथं पॉईंट मध्ये दिलेलं ना, पॉईंट नंतर 2 अंक आहे म्हणून इकडे डावीकडे 2 अंक सरकायचे, म्हणजे 1 2. इथं काय झालं, फक्त 12 उरले. पॉईंट नंतरचे 0 0 आहे म्हणून शून्याला अर्थ नाही. म्हणून काय मित्रांनो, याचा लसावी काय येईल, 12 याचा लसावी येईल. आणि 4 आहे ना इथं, हे 4 पॉईंट नंतर 2 अंक आहे म्हणून 0.04 याचा काय येईल, मसावी.
कळाला मित्रांनो? 0.04 याचा मसावी येणार आहे आणि 12 याचा लसावी येणार आहे. काही क्षणात सर्वांनी योग्य उत्तर दिले होते कमेंट बॉक्समध्ये, त्या सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो. खूप छान प्रकारे तुमचा अभ्यास चालू आहे, असाच अभ्यास चालू ठेवा आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. सर्वांसाठी व्हेरी गुड मित्रांनो, सर्वांसाठी व्हेरी गुड. हीच अपेक्षा तुमच्या सर्वांकडून आहे आणि दिवसभर अभ्यास केलाच पाहिजे तुम्ही. खूप छान मित्रांनो. पुढील प्रश्न काय येत आहे तुमच्या स्क्रीनवर आपण चेक करूया आणि त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे. पुढील प्रश्न काय आलेला आहे मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न काय आहे की लसावी व मसावी काढायचा आहे. लसावी व मसावी. काही क्षणात तुम्ही याचं योग्य उत्तर काढणार आहात. व्हेरी गुड. बघूयात, ज्या विद्यार्थ्यांनी मागील प्रश्न उत्तर दिले त्याचप्रमाणे हे सुद्धा उत्तर काढायचे आहे. ज्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला येत आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. ज्यांना येत नसेल त्यांनी माझ्याकडे बघा, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सोडून दाखवतो. बघा, प्रश्नाची मांडणी करायची अगोदर काय लिहायचं? 2.5 नंतर काय मित्रांनो 0.15 आणि नंतर काय दिलंय मित्रांनो 45. बरोबर, हेच प्रश्न आहे ना, त्याचं मांडणी करून घ्यायची अगोदर मांडणी करून घ्या, सगळ्या संख्या लिहून घ्या. 25, 15 आणि 45. बरोबर, 25, 15, 45. पॉईंट नंतर किती अंक दिलेले आहे? पॉईंट नंतर इथे एकच आहे, इथे दोन आहे, इथे काहीच नाही, म्हणजेच दोन अंक पॉईंट नंतर करावं लागेल सर्व समान करण्याकरता सर्व अंक. इथे पॉईंट नंतर एकच अंक दिलाय म्हणून परत इथे एक शून्य द्यावं लागेल. इथे पॉईंट नंतर दोन अंक आहे म्हणून इथे शून्य देण्याची गरज नाही. इथे पॉईंट नंतर एक सुद्धा अंक नाहीये म्हणून इथे दोन शून्य द्यावं लागतील. कळालं मित्रांनो? दोन शून्य आपण इथे दिलेले आहे. परत का आता याला भाग द्या पटकन, लसावी व मसावी काढायचा आपल्याला. याला पाचने सुद्धा भाग जातोय, पाचनेच भाग द्या पटकन. 5 त्रिक 15, 5 5 25, 5 9 45, हे 0 2 जसे तसे मांडणी करा खाली, हे एक शून्य जसे तसे मांडा खाली. बरोबर, परत कशाने भाग जातोय चेक करा. परत जातोय मित्रांनो, याला 10ने भाग देऊन द्या, 5 उरतील, इथे 3, इथे 90. बरोबर, 10ने भाग दिला तर 0 0 कट झाला. परत याला 3ने सुद्धा भाग जाईल, 5ने सुद्धा भाग जाईल, पण 5ने भाग द्या अगोदर. ठीक आहे, मोठ्या संख्येने भाग द्यायचा नेहमी. 5 1 5 18, म्हणजे 18 5 90 आणि हे 3 जसे तसे. आता काय मित्रांनो, परत 3ने भाग द्या, 3 1 3, 3 7 18, इथे 1 आहे. आता काय उरलं मित्रांनो, फक्त 6 उरलेले आहे. बरोबर, मग 6ने परत भाग द्यायचा, 6 1 6 झाला. आता सर्व ठिकाणी एक एक मांडणी करा पटकन. आणि लक्षात घ्या, सम सम विषम म्हणजेच काय, इकडे फक्त 5 मसावी येणार आहे आपला.
म्हणून तो पॉईंटमध्ये येणार आहे, म्हणून कसं येतो तो सांगतो शेवटी. 5 गुणिला 10 गुणिला 5 गुणिला 3 गुणिला 6. नीट एक गोष्ट समजून घ्या, एक मी डोक्यामध्ये फिक्स ठेवा. पॉईंट नंतर किती आपलं किती संख्येने भाग दिला? 1 2 3 4 5, 1 2 3 4 5. एका मित्राने मला कॉल करून विचारलं, सर मसावी घ्यायचा का नाही घ्यायचा गुणाकारामध्ये लसावी करताना? त्याने मला, त्याच्याकडे नोट्स आहे, त्याने मला कॉल केला होता, सर मसावी घ्यायचा का नाही घ्यायचा? त्याच्याकडे नोट्स आहे तरी त्याने कॉल केला. म्हणजे नोट्स असताना सुद्धा तुम्ही कन्फ्युज होता, म्हणून तुम्ही आम्हाला कधीही कॉल करून काही अडचण आली तर बिनधास्त कॉल करा. आपली संपूर्ण टीम सदैव तुमच्या पाठीशी आहे मित्रांनो, सदैव. कळालं? आता मसावी सुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे हे मसावी सोडून हे 4 अंक घ्यायचे नाही, मसावी सुद्धा घ्यायचा लसावी काढण्याकरिता. नंतर याचा गुणाकार करा. ठीक आहे, हे झाले 50, हे झाले 5 त्रिक 15, परत हे 6 जसे तसे, परत ह्यांचा गुणाकार करा, 15 सक 90, परत हे 50, परत काय मित्रांनो 0 0 मांडणी करा, 9 5 45. कळालं? 9 5 45. आता काय करायचं मित्रांनो, पॉईंट नंतर किती अंक होते सगळ्यात जास्त? 2 अंक होते. 2 अंक डावीकडे सारखा 1 2, किती उरले? फक्त 45 उरले. म्हणून काय मित्रांनो इथं 45, 45 काय झाला? लसावी. 45 झाला याचा लसावी. आणि हा 5 होता ना इथं, हा 5, पण पॉईंट नंतर 2 अंक असल्या कारणास्तव इथे 0.05 येणार आहे. 0.05 हा काय होईल? मसावी होईल. झाला मसावी, म्हणजेच काय लसावी व मसावी तुमचे क्लिअर झालेले आहे. पॉईंट नंतरचे अंक सुद्धा यामध्ये आपण घेतलेले. ठीक आहे, बघितलं. हे होते पॉईंट नंतर पॉईंटचे उदाहरणांमधील लसावी व मसावी काढणे. अजून यामध्ये ऍडव्हान्स लेवलमध्ये अपूर्णांकांमध्ये सुद्धा लसावी मसावी काढावा लागतो, पूर्णांक तो अपूर्णांकांमध्ये. त्यानंतर शाब्दिक उदाहरण सुद्धा आपण घेणार आहोत. सर्व काही स्टेप बाय स्टेप चाललेलो आपण, एक खट्टा पूर्ण काही शिकवून तुम्हाला कन्फ्युज करणार नाही, टेन्शन घेऊ नका. सर्व काही स्टेप बाय स्टेप शिकवू. ठीक आहे, आणि जाणून घ्या नोट्स बद्दल अतिशय महत्वाची माहिती. ज्या विद्यार्थ्यांकडे आपल्या नोट्स नसतील त्यांनी लवकरात लवकर नोट्स घ्यायचे आहे. या नोट्स, सर्व काही नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. या नोट्स तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणारे, लक्षात ठेवा. काही विद्यार्थी आहेत जे कमेंट बॉक्समध्ये पटापट उत्तर देतात, बघा तुम्ही प्रश्न आला का नाही आला या विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर तयार असतं. फक्त प्रश्न पाहणार, अरे याचं योग्य उत्तर हे का देतात हे, कारण यांच्याकडे नोट्स आहे आणि हे दिवसभर नोट्स मधून रिव्हिजन करतात की आज कोणतं लेक्चर होणार आहे त्यांना माहित असतं. कसं काय माहित पडतं? कारण काल जे लेक्चर झालं त्याचा पुढील पार्ट आज शिकवणार आहे. सर्व काही स्टेप बाय स्टेप मांडणी केलेली आहे, सूचित आणि व्यवस्थित आणि सुंदर आणि स्वच्छ अक्षरामध्ये सर्व काही नोट्स आपल्या अवेलेबल आहे मित्रांनो. या नोट्स तुमच्या यशाची गुरुकिल्ली ठरणार आहे, लक्षात घ्या. उदाहरण द्यायचं म्हटलं म्हणजे जर तुम्ही गणिताच्या नोट्स घेतल्या यामध्ये सर्व काही स्टेप बाय स्टेप मांडणी आहे. प्रत्येक प्रकारचं गणित तुम्हाला बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत यामध्ये मिळणार, प्रत्येक प्रकारचं. याने काय होईल, तुमचं प्रत्येक उदाहरण क्लिअर होईल. कोणते पुस्तक वाचण्याची गरज नाही, मोठे मोठे पुस्तक वाचण्याची तुम्हाला गरज नाही. संपूर्ण टीमने मिळून या नोट्स बनवलेल्या आहे, संपूर्ण टीमने. फक्त नोट्समधून रिव्हिजन करा. त्याचप्रमाणे मराठी व्याकरणच्या नोट्स सुद्धा आहे आपल्याकडे. मराठी व्याकरणच्या नोट्स तुम्ही घेतल्या तर तुम्हाला कोणते पुस्तक वाचण्याची गरज नाही, फक्त मराठी व्याकरणच्या नोट्समधून रिव्हिजन करायची. दररोज दररोज रिव्हिजन करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपलं स्वप्न पूर्ण करा. तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे, मेसेज करा, सर नोट्स पाठवा. काही क्षणात तुम्हाला नोट्स पाठवले जातील, काही क्षणात. ऑर्डर करायचे तुम्हाला. बेस्ट ऑफर चालू आहे आता, बेस्ट ऑफरमध्ये संधीचा फायदा घ्या. त्याचप्रमाणे जीकेच्या सुद्धा नोट्स आहे. यामध्ये असे काही जीकेचे प्रश्न आहे जे तुम्हाला कोणत्याच पुस्तकामध्ये बघायला मिळणार नाही, कोणत्याच. तुमच्याकडे जे पुस्तक असेल ते पुस्तक घ्या, त्यामध्ये हे याच्यामध्ये असणारे प्रश्न शोधून दाखवा. काही ठराविक प्रश्न मिळतील असं काही म्हणत नाही की मी एक सुद्धा मिळणार नाही, पण जास्तीत जास्त असे प्रश्न आम्ही स्वतःच्या पूर्ण 51 जणांची टीम आहे आपली, 51 जणांच्या टीमने दिवस रात्र मेहनत करून अभ्यास करून या नोट्स तयार केलेल्या आहे. जबरदस्त नोट्स आहे, जबरदस्त जबरदस्त. त्याचप्रमाणे जुना जीकेच्या नोट्स सुद्धा आपल्याकडे, जुन्या जीके म्हणजेच काय, 1998 पासून ते 2024 पर्यंत जेवढं काही पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका झालेल्या आहे त्या सर्व काही नोट्स मध्ये अवेलेबल आहे. सर्व काही या नोट्स तुमच्या यशाचे गुरुकिल्ली ठरणार, लक्षात ठेवा. जबरदस्त नोट्स आहे मित्रांनो, जबरदस्त. म्हणून या नोट्स तुम्हाला तुमच्याकडे असल्यास पाहिजे. 56,000 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांकडे आपल्याकडे या नोट्स आहे. त्याचप्रमाणे गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, भूमिती सर्व काही नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला कुठेच जाण्याची गरज नाही, फक्त नोट्स मधून अभ्यास करा आणि येणाऱ्या भरतीमध्ये आपले स्वप्न पूर्ण करा. त्याचप्रमाणे जे नवीन विद्यार्थी असतील त्यांना आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपमध्ये जॉईन करायचं असेल त्यांच्यासाठी एक छोटीशी प्रोसेस आहे. ती म्हणजे काय, हे बघा, हे काय आहे, हे तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेलं Digital Police Bharti YouTube channel जे तुम्ही आता पाहत आहात, याला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे. काय करायचं, जे लाल कलरचं बटन दिसतंय ते बटन दाबून तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जेथे तुम्हाला दररोजचे लाईव्ह लेक्चर, दररोज डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सर्व काही अगदी मोफत देण्यात येतं. सर्व काही संधीचा फायदा घ्या. दररोज हजारो विद्यार्थी पेपर सोडवतात, तुम्ही मागे राहू नका. लेक्चर झाल्यानंतर या टॉपिकवरती आता लगेच, आता लेक्चर संपलं आपलं, लगेच या टॉपिकवर 100 मार्कांचा डिजिटल स्वरूपाचा प्रश्नपत्रिका आता आपल्या व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला येणार आहे. लगेच व्हॉट्सअपच्या स्पेशल ग्रुपला येईल ही प्रश्नपत्रिका. सर्वांनी सोडवायची, दररोज हजारो विद्यार्थी सोडवतात, तुम्ही मागे राहू नका. भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती मित्रांनो, तिथे पेपर आहे आपला डिजिटल स्वरूपाचा 100 मार्कांचा. चला तर मग भेटूया आता लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.